समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे दिवंगत अध्यक्ष बीबी तथा बाबूराव बाजीराव जाधव यांचा पाचवा स्मृतिदिन वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला. या निमित्तानं हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज लोणीकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. तर कीर्तनाच्या सांगतेप्रसंगी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट दिलीपराव शिंदे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांची मनोगते झाली. यावेळी कीर्तनकारासह सर्वच वक्त्यांनी बीबी जाधव सरांनी प्रवरा एज्युकेशन सोसायटीमधून निवृत्त झाल्यानंतर वाकेश्वर गावच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेल्या चांगल्या योगदानाचा उहापोह केला. त्यांनी निर्मलग्राम योजना, ग्रामस्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्याबरोबर गावात सामाजिक शांतता राखण्यासाठी दिलेलं योगदान विसरता येण्याजोगं नसल्याचं सांगितलं. ॲडव्होकेट शिंदे यांनी वडूज परिसराच्या शैक्षणिक विकासासाठी दिलेल्या मौलिक योगदानाची माहिती सांगितली. गणपतराव जाधव, श्रीमती द्वारका जाधव, प्रज्ञा फडतरे, कांचन जगदाळे, सुप्रिया जाधव यांनी स्वागत केले. प्रेमरत्न भोसले, आप्पा सनईकर आळंदी यांनी गायन साथ तर ज्ञानेश्वर गौरे यांनी मृदुंग वादन केले. हरिभक्त पारायण हनुमंत इंदलकर, सयाजी जगताप, दत्ता जगदाळे बोथे, जे की काळे, जयकुमार काळे यांनी टाळकरी म्हणून साथ दिली. कार्यक्रमास वडूज, वाकेश्वर, भोसरे, नागाची कुमठे परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक शेठ मांडवे आणि जाधव परिवारानं संयोजन केलं.
जाधव सर म्हणून परिसर ओळखत होता. सरांना कोण ओळखत नाही असं नाही. मी सुरुवातीलाच सांगितलं, सनईकर महाराजांनी आमच्या खूप प्रमाण सुंदर दिलं, मधुरा वाणी होती आणि सरांना ते तंतोतंत बसते. त्यांचे अक्षर, त्यांचे शब्द बुद्धिमान लिहायला लागले. इंग्रजी काय त्यांचं इंग्लिश. माझ्या भाचीचा इंटरव्ह्यू त्यांनी घेतला होता, वकील साहेबांची शाळा, बचपन शाळा, आणि बचपनमध्ये माझ्या भाचीचा इंटरव्ह्यू घ्यायला आले होते. आणि इंटरव्ह्यू आता मी ते सगळं सांगत वेळ कमी आहे, इथं इथं वक्ते बोलणारे आहेत, परंतु यांचे सरांच्या घरातील आमच्या आईसाहेब म्हणजे सरांच्या धर्मपत्नी आदरणीय श्रीमती द्वारका बाबुराव जाधव. हां, या दादा पुढे या, दादा पुढे या, या दादा. वा कितीही पण सगळंच त्यात चांगलं असेल असं नाही. चांगलं येत असताना त्याच्याबरोबर दुःख येत असतं, पण परमार्थिक चांगलं. गोमटे या शब्दाचा अर्थ आहे चांगलं. आपण म्हणतो ना काय गोमट आहे म्हणजे चांगलं. चांगलं कशात आहे हे चांगलं संतांना कळतं आणि तुकोबारांना चांगलंच माहिती आहे चांगलं कशात आहे. विठाला विठाला विठाला.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्ञानोबारायांना, मी तुमच्या चरणारविंद नतमस्तक झालोय, गोमटे ते करा माझी भार ओझे तो मासी. ही वरवर नाही, अंतकरणात वंचिले ते, वंचिले ते म्हणजे अंतकरणात जे उमटले ते तुमच्या वंचिले ते पायापाशी. नाही असे वेगळे गोमटे ते करा माझे भार ओझे तो मासी. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हे संतांच्या चरणारविंद नतमस्तक होणं हे कृतज्ञता आहे. आणखीन कृतज्ञता आपलं सर्वस्व अर्पण संतांच्या पायाजवळ समर्पित करतायत. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे सोडिल्या गाठी, आ तुका म्हणे सोडिल्या गाठी, आ तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे सोडिल्या गाठी.
दुष्काळी भागामध्ये अशा पद्धतीची शिक्षण संस्था उभी राहिली पाहिजे, चालू झालं पाहिजे मुलांच्यासाठी, म्हणून बाबासाहेब शिंदेच्या माध्यमातून त्यांनी इथं बचपन सुरू केलं. गावात समाजाबद्दल सातत्यानं नोकरी किंवा त्यांचं बाकीचं कौटुंबिक जीवन यामध्ये ते खूप समाधानी होते, पण समाजाकरता मी काही समाजाचं देणं लागतो ही भूमिका घेऊन सातत्याने ते काम करत होते. गावामध्ये कुठलंही सार्वजनिक काम असू द्या, धनंजयनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे की ग्रामस्वच्छता अभियान असू द्या, तंटामुक्तीचा असू द्या, त्याच्यानंतर बाकीच्या इतर सोयी सुविधा असू द्या, गावचा एकोपा राहून गावं माणसं एकत्र आली पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, हा ध्यास घेऊन ते मनापासून काम करत होते. आणि दुसरी गोष्ट त्यांच्यातली बघितली मी की त्यांच्या त्या प्रवरानगरमध्ये अनेक महाराष्ट्रभर देशभर जे अनेक अधिकारी झाले, I A S झाले, I P S अधिकारी झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अधिकारी, तहसीलदार, मामलेदार, कलेक्टर, ते त्यांचे विद्यार्थी होते. मग ते एकदा आमचे शिव होते संभाजी कडू पाटील, तर ते म्हटले माझे सर आहेत म्हणले तिथं, म्हणले ते बी बी जाधव सरांचा मी विद्यार्थी आहे म्हणले. म्हणजे ते अगदी कलेक्टर झाल्यानंतर सुद्धा बी बी जाधवांना वाकून नमस्कार करत होते सरांना. म्हणजे एवढं मोठं त्यांचे ते मग सांगितलं गोष्ट खरी आहे की महाराष्ट्रभर देशभर अनेक विद्यार्थी त्यांचे अधिकारी बनून राहिले. असा एक कर्तबगार माणूस या आपल्या भूमीमध्ये जन्माला आलाय. आपण सगळे भाग्यवान या दृष्टीने आहोत की त्यांना कार्यकाळ कमी मिळाला, भरपूर मिळालं पाहिजे. अगदी आम्ही लग्नात ह्याच्यात त्यांची पद्धत बघितली तर ते लग्नाला दोन्ही क ते दोन्हीकडचे पालक मुलाचे मुलीचे त्यांच्या आईवडिलांना पुढं बोलवायचे, सगळ्यांना नमस्कार करायला सांगायचे, सगळ्यांचा आभार बघ माणसं अवघड होती, काही काही लोकांना पद्धत माहीत नव्हती. आणि मग परत आम्हाला बोलवायचे, तुम्ही काय वधूवरांना शुभाशीर्वाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि जे के काळे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.